नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातल्या चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आज बुधवार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही संकष्टी चतुर्थी देखील आली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व देखील अधिकच वाढलेलं आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची असते, व्रत देखील करायचं असतं. जर आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं व्रत जर केलं तर नक्कीच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीवरती बाप्पांची कृपा सदैव राहते असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला गणपती बाप्पाजवळची एक वस्तू ही उचलून जवळ ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एक दिवसात गरिबी ही संपून जाईल आणि फक्त 24 तासामध्ये आपल्या घरात पैसा हा येऊ लागेल. पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतील आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग देखील मोकळे होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे ज्ञानदेवता, त्याचबरोबर विघ्नहरण आणि संकट दूर करणारे देवता मानले जाते. तसेच गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता सुद्धा म्हटलं जातं. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपल्या गणपती बाप्पांच्या आव्हानानेच केली जाते आणि यानंतर ते शुभ कार्य पार पडतं. इतकं महत्त्व या गणपती बाप्पांना दिलं जातं आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत हे आपले गणपती बाप्पा आहेत. आजच्या दिवशी आपल्याला त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहे, जसे की जास्वंदाचं फूल, दुर्वा, मोदक, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोरच करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला मी जो उपाय सांगणार तर हा करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा आणि अगरबत्ती ही प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जेव्हा आपण पूजा करतो, कुठल्या सेवा करतो, उपाय करतो, तेव्हा दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतर सेवा आणि उपाय हे केले जातात. म्हणून दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती मूठभर तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 11 रुपये घ्यायचे आहे. एक 10 रुपयाची नोट आणि एक 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते 11 रुपये तुम्हाला त्या अक्षदावरती ठेवायचे आहे. यानंतर ना त्या पैशांना, त्या लक्ष्मीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर काय करायचं, ती जी प्लेट आहे ना ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला गणपती बाप्पांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे तुम्हाला गणपती बाप्पांचा athrvshirshm जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. 3 वेळा पठण करायचं आहे. 3 वेळा पठण केल्यानंतर ना शेवटी तुम्हाला 1 वेळा फलश्रुती म्हणायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील करू शकतात किंवा तुम्हाला जो मंत्र येत असेल त्या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकतात. यानंतर ना ही जी प्लेट आहे तर ही आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जावी, घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे मोकळे व्हावे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे इच्छा पूर्ण करणारे म्हणजे इच्छापूर्ती देवता आहे आणि जेव्हा आपण त्यांना समर्पित असणाऱ्या दिवशी काही उपाय करतो तर त्या उपायांचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. फक्त मनोभावेने आपल्याला सेवा करायची आहे, अगदी मनापासून उपाय करायचा आहे. जेव्हा आपण कष्ट आणि मेहनत करतो ना त्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ हवी असते आणि जेव्हा नशिबाची साथ मिळते तेव्हा प्रत्येक कामात प्रत्येक कष्टातून आपल्याला फळ मिळत असतं. आणि बाप्पांना हीच प्रार्थना करायची आहे की मी जी कष्ट आणि मेहनत करेल त्याला तुमची साथ असू द्या, त्यात मला यश मिळू द्या, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. फक्त उपाय केले, कुठले कष्टच केले नाही, कुठली मेहनतच केली नाही तर आपल्याकडे पैसा येईल का? कधीच येणार नाही. परंतु आपण हे उपाय जे आहेत ना ते नेहमी आपल्या कष्टाला आणि मेहनतीला साथ मिळावी, त्यात यश मिळावं म्हणून हे उपाय आपण करत असतो. तर तिथे ती प्लेट तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण दिवस आणि रात्रभर ती प्लेट तिथेच राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला जे 11 रुपये आपण बाप्पांसमोर अक्षदावरती ठेवले होते त्यातले 10 रुपये तुम्हाला उचलायचे आहे. थोड्याशा अक्षदा तुम्हाला त्यातल्या उचलायच्या आहे आणि हे 10 रुपये आणि अक्षदा तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला हे अर्पण करून यायचं आहे. प्रत्येक गावात गणपती मंदिर हे असतं, तर तिथे जाऊन तुम्हाला अर्पण करायचं आहे. कारण बघा, आपण गुरुवारीसुद्धा बाप्पांची पूजा करत असतो, गुरुवारीसुद्धा आपण बरेच गणेश भक्त गुरुवारी गणपती बाप्पांच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी जात असतात. तर तिथे जाऊन तुम्हाला हे 10 रुपये आणि अक्षदा या अर्पण करायच्या आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करून पुन्हा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे.
यानंतर घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर ना प्लेटमध्ये ज्या काही अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं असेल तर ते तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, लाल कलरचा कागद घ्या. नसेल तुमच्याकडे लाल कलरचा कागद तर पांढऱ्या कलरचा घ्या, त्याला थोडंसं कुंकवाचा गंध बनवा, थोडंसं लाल बनवा.
तो कागद लाल बनवल्यानंतर, लाल झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे 1 रुपयाचं नाणं उरलेलं होतं ते 1 रुपयाचं नाणं त्यात ठेवायचं आहे आणि ज्या अक्षदा आपण घेतल्या होत्या त्यातल्या 7 अखंड तांदूळ, 7 अखंड अक्षदा तुम्हाला त्या नाण्यासोबत त्या कागदामध्ये ठेवायच्या आहेत आणि ते तुम्हाला पॅक करून नेहमी तुमच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. जे तुम्ही नेहमी पैशांसाठी पर्स वापरता त्या पर्समध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. हे जे नाणं आहेत आणि हे जे तांदूळ आहेत तर हे तुमच्याकडे लक्ष्मी खेचण्याचं काम करेल. तुम्ही जे पण काम करशाल त्या कामात तुम्हाला यश मिळेल, पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. करून पहा, अतिशय प्रभावी उपाय हा चतुर्थीच्या दिवशी करण्यासाठी मानला जातो. यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.